हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही आलो इकडं ववसायला सिद्धेश्वराच्या मंदिराच्या इकडे. तर खूप गर्दी होती तिथं, पण तिकडच्या बाजूला थोडीफारच होती, पण इकडच्या साईडला खूप गर्दी होती. आणि मग नंतर मग तिथं ववसायचा कार्यक्रम वगैरे झाला आणि माझी फ्रेंड आतमध्ये गेली होती, त्यामुळे मी बाहेरच थांबलेली होती. मी जाऊन आलेले होते ना, त्याच्यामुळे बाहेर थांबलेले. म्हटलं चला एक ब्लॉग काढा, छोटासा मिनी ब्लॉग, <clears throat> म्हणून मी व्हिडिओ काढत होते. आणि इकडे दीदी आमची, तिला खूप भूक लागलेली होती. ती बोलली, मम्मा कुठेतरी बस ना गं, मला कसं तरी झालं आहे. पण आम्ही सांगू ऑटोने आलतो ना, ऑटोनेच घरी गेलो. पण ती तिला माझ्या काहीच म्हणजे असं हे कम्फर्टेबलच वाटत नव्हतं का काय माहिती. मग मी काय केलं, तिला म्हटलं खाली बस. मग ती आणि मी दोघी पण आम्ही खाली मस्तपैकी बसलो. खाली बसल्यानंतर ती ऊस खात होती बघा त्यातला, खाली बसल्यावरती. मग दीदीला बोलले की अगं ऊस तरी खा, ऊस खाते पण नरड्यात चुईटी वगैरे जायची. तरी बोलली नाही. त्या मुलीची साडी बघून दीदी मला बोलली की मम्मा मला पण अशी साडी. तिला साडी असताना पण तिने तसं केलं. आणि हो का, आता तिळगुळ खाते. ह्या बाजूच्या मावशी त्यांना मी ओसलं आणि नंतर मग तिकडं मी म्हटलं इकडं दाखवावं. दीदी बघा कशी गोड गोड खाती बघा तिळगुळ. छान वाटतंय दीदीला, मस्त वाटतंय. आता खाली बसल्यामुळं जरा तिला कम्फर्टेबल वाटतंय. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.